नाही पण ड्रायव्हर एकदा ड्रायव्हर लाईनीत घुसला का ते शेती करीत नाही बरं का.
नाही, असं काही नाही आहे. असं म्हणण्याचा उद्देश आहे, पण आपण काय ओरिजिनल शेतकरी आहे.
<laughs> बरोबर, ड्रायव्हर साईड बिझनेस आहे,
आपण क्षेत्रात साईड बिझनेस आहे, ड्रायव्हर बिझनेस, साईड बिझनेस आहे आपण. खरं कट्टर म्हणजे आपण शेतकरी.
कट्टर शेतकरी. नाही नाही, माल एक नंबर. आणि विषय म्हणजे काय माहिती, ही पावडर जी का याला लय महत्व देते बरं व्यापारी, काय कारण आहे काय माहिती,
हा, लय व्यापारी, लय महत्व देत त्याला. हा, काळा पडत नाही.
मग ते काळा पडत नाही ना माल तिथपर्यंत.
पावडर असल्यामुळं,
हा, पावडर असल्यामुळे आणि जास्त दिवस टिकतो.
पावडर असले कारण.
हा
आता हे टरबूज एक महिना टिकतं म्हणते,
हा, ते त्यांचं म्हणण्याचा उद्देश आहे बाबा, हे 15 दिवस आम्ही जरी नाही हे केलं, विकलं तरी चालतं आम्हाला.
विकलं बरोबर. 55 गुंठ्यात 35 टन माल निघल.
35 टन.
आणि आता हात उठल्यानंतर परत मोठा होईल ना माल.
हा, हा तुटल्यानंतर आता खेरखार जास्त मोठा होत नाही असं म्हणण्याचा उद्देश आहे, पण आता कळणार आपल्याला.
नाही पण तुमची येलं अजून जळाले ना, किती दिवसाचे येलं आहे आता हे?
स्ट्रॉंग आहे, हा स्ट्रॉंग. 77 दिवसाची लई.
77 दिवसाचे असून सुद्धा आता हे टेकाडी इथे पाणी कमी भेटलंय म्हणून हे लाल दिसतंय, करपा दिसतोय आपल्याला.
हा हा, करपा दिसला.
पण तीच जर परिस्थिती ह्या इकडे जर पाहिली हे टेकाड सोडता तर तुमचा प्लॉटला हिरवागार आहे ना,
हा, हिरवागार आहे असं वाटतं, तुटला नाही प्लॉट.
अजूनही तुटलेला नाही. विशेष म्हणजे जे पानं आहे ते पानं लय मोठाले. भाऊ इथं पाणी कमी त्याच्यामुळे करपा आला बरं का.
हा, पाणी कमी आणि जमीन हलकी.
म्हणजे कोण म्हणतं मग ठिबक आणि पाणी कमी लागत, <laughs>
नाही, पाणी ते कमी लागत नाही, पाणी भरपूर लागतं. वाहनच तसं आहे.
टरबुजाला पाणी जर
टरबूज वाहन असं आहे की त्याला पाणी लागतं. तुम्हाला भुरी दाखवणार तिथं पाणी नाही, तिथं भुरी दाखवणार होतो.
हो
25 व्यापारी आले, 25 व्यापाऱ्यात मग एकाने नापास नाही केला मला.
नाही, तुमचं जे पान आहे का आता हे बरं का, हे पान, हे पानची साईजच सांगते भाऊ टरबूजाचं.
हा ना, हा हा, 25 व्यापाऱ्यातून एकाने बी नापास नाही.
तरी आता हे टेकाड आहे बरं का, पलीकडे जर तुम्ही गेले ना आता तिकडून आलो आपण, एक नंबर एक नंबर.
हा हा, हा,
मग शिल्लकच आणत असते भरून आता शेवटच्या टप्प्यामध्ये.
त्याला सांगा.
यावर्षी तुमच्याकडे काय टरबूज हो?
नाही, आमच्याकडे नाही.
टरबूजात नाही पडले तुम्ही.
आता सध्या पाण्याच्या पण प्रॉब्लेम आहे ना.